नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 100% अनुदानावरती म्हणजेच मोफत सौरचलित फवारणी पंप ही दिली जाणार आहेत आणि यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला महाडीबीटी फार्मर असे सर्च करायचे आहे. यामध्ये पहिलीच वेबसाईट येईल महाडीबीटी फार्मर लॉग इन, तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी झूम करून पाहू शकता. यामध्ये अर्जदार लॉग इन करा, तर यामध्ये आपल्याला वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट, तर आपल्याला वैयक्तिक शेतकरीमध्ये शेतकरी ID म्हणजे जो काही आपला फार्मर ID आहे तो फार्मर ID आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये OTP पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण जे फार्मर ID काढताना जो काही मोबाईल नंबर दिला होता त्याच्यावरती आपल्याला एक OTP आलेला आहे, तो OTP आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तो OTP या ठिकाणी टाकून आपल्याला OTP तपासा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती जी काही प्रोफाईल आहे हे पूर्णतः 100% भरलेली पाहिजे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी डाव्या साईडला वैयक्तिक तपशील, घटकासाठी अर्ज करा, जमिनीचा तपशील असे बरेच ऑप्शन दाखवणार आहे. तर यामध्ये आपल्याला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर परत एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि यामध्ये आपल्याला बाबी निवडा असे आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर यामध्ये पहा, आपल्याला बाबी निवडा, यामध्ये कृषी यांत्रिकीकरण असेल, सिंचन साधने व सुविधा असेल, बियाणे वितरण प्रात्यक्षिक घटक असेल, यामध्ये भरपूर असे ऑप्शन दाखवणार आहे. तर सर्वात एक नंबरचा ऑप्शन जो काही कृषी यांत्रिकीकरण आहे तो आपल्याला या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला बाबी निवडा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा कृषी यांत्रिकीकरणचा एक ऑप्शन ओपन होणार आहे आणि यामध्ये आपल्याला काही घटक आपल्याला निवडायचे आहे. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला तपशील निवडा विचारेल. यामध्ये आपल्याला भरपूर असे ऑप्शन यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी मनुष्यचलित अवजारे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर दोन ऑप्शन या समोरचे हे ऑफ होणार आहे. यंत्रसामग्री अवजारे उपकरणे यामध्ये निवड करामध्ये आपल्याला खाली थोडे स्क्रोल करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला पीक संरक्षण अवजारे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मशीनचा प्रकार विचारणार आहे. या मशीनचा प्रकारमध्ये आपल्याला थोडे स्क्रोल करून सर्वात खाली यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप असे आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दाखवण्यात आलेले आहे की मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही आणि पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. तर यामध्ये आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमचा घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे आणि आपणास आणखी काही घटक निवडायचे असेल तर आपल्याला येस करून आणखी घटक निवडू शकता आणि आणखी घटक निवडायचे नसेल तर आपल्याला नो या बटनावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण परत आपल्या होमपेजवरती येणार आहोत आणि यामध्ये आपल्याला होमपेजवरती आल्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याला अर्ज सादर करा असे दाखवण्यात आलेले आहे. तर यामध्ये आपल्याला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला याला ओके करून घ्यायचे आहे आणि यामध्ये पहा आपल्याला आपला तालुका आणि त्यासमोर पहा असा ऑप्शन दाखवणार आहे निळ्या कलरमध्ये. तर आपल्याला या पहा ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण जो काही आता केलेला अर्ज आहे त्या अर्जाची आपल्याला या ठिकाणी तपशील दाखवणार आहे आणि खाली आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचे आहे. योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी व शर्ती मार्गदर्शक सूचना या लागू राहतील. तर यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपला अर्ज या ठिकाणी सक्सेसफुल झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी आपले देय यशस्वी झालेले आहे. म्हणजे आपण वर्षातून एक वेळेस जर का अर्ज केला, पहिल्यांदाच अर्ज केल्याच्यानंतर आपल्याला हे 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट केल्यानंतर त्यानंतर आपल्याला हे पेमेंट करायचं काम लागणार नाही. तर आपला अर्ज या ठिकाणी झालेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी ओके या बटनावरती क्लिक करायचे आहे. आता आपला अर्ज पूर्णपणे हा सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फवारणी पंपासाठी महाडीबीटी या पोर्टलवर अर्ज करू शकता आणि यामध्ये तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक SMS पाठवण्यात येईल आणि ते मॅसेजच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल की तुमची फवारणी पंपासाठी तुमची निवड झालेली आहे आणि त्यानंतर तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुम्हाला हा फवारणी पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.